Kolhapur रत्नागिरी महामार्गावर भरधाव गॅस टँकरनं दुचाकी रिक्षासह अन्य वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात शाहूवाडी तालुक्यातील करुंगळेपैकी सुतारवाडीचा गणेश सुतार हा 27 वर्षीय युवक जागीच ठार झाला, तर चौघे जखमी झालेत. या अपघाताची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली असून पोलिसांनी टँकर चालकाला ताब्यात घेतलंय. शुक्रवारी सायंकाळी 7च्या दरम्यान मलकापूरकडून रत्नागिरीच्या दिशेनं गॅस टँकर चालला होता. भरधाव वेगानं चाललेल्या गॅस टँकरनं जाधववाडीजवळ करुंगळे गावच्या दिशेनं निघालेल्या गणेश सुतार यांच्यासह अन्य दोन रिक्षा आणि रस्त्याशेजारी उभे असलेल्या नागरिकांना धडक दिली. या अपघातात गणेश सुतार हा जागीच ठार झाला, तर 45 वर्षीय संभाजी जाधव, उचत गावचा 32 वर्षीय राजू पाटील, करुंगळेचा 27 वर्षीय प्रशांत लोहार आणि निळेगावचे 52 वर्षीय बाळासो भोसले हे 4 जण जखमी झाले. शुक्रवारी मलकापूरचा आठवडा बाजार असल्यानं या मार्गावर गर्दी होती. या अपघातामुळे मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत नागरिकांनी जखमींना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र गणेश सुतार जागीच ठार झाला होता, तर जखमींपैकी संभाजी जाधव हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. मयत गणेश सुतार याची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून तो गौंडी काम करून उदरनिर्वाह करत होता. आठवडा बाजार असल्यानं बाजार करून घरी जात असतानाच त्याच्यावर काळानं घाला घातला. गणेश सुतार यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, 1 मुलगा आणि वडील असा परिवार आहे. रात्री उशिरा विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान बेफामपणे टँकर चालवत अनेकांना जखमी करणाऱ्या टँकर चालकाला शाहूवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.